नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यातून एक मोठी बातमी समोर येते. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या सासवड विभागानं अवैध दारूसाठा जप्त केला असून या प्रकरणी एका व्यक्तीला ताब्यात घेण्यात आले. गोव्यातील बनावट मद्याची तस्करी पुण्यातून होणार असल्याची माहिती उत्पादन शुल्क विभागाला मिळाली होती. त्याच अनुषंगाने ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाने तब्बल 84,000 दारूच्या बॉटल्स जप्त केल्या आहेत. हा सर्व मुद्देमाल एका ट्रकमधून महाराष्ट्रात आणण्यात आला होता. ही दारू गोवा बनावटीची असून याची किंमत तब्बल 1.25 कोटी रुपये इतकी आहे. हा सर्व मुद्देमाल घेऊन जालन्याच्या दिशेने एक ट्रक निघाला असल्याची माहिती अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्याच पार्श्वभूमीवर हा ट्रक खेड शिवापूर टोल नाक्यावर अडवण्यात आला. त्यानंतर पुढची कारवाई करण्यात आली. या प्रकरणी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक चरणसिंग राजपूत यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
स्टेट एक्साईज पुणे डिपार्टमेंटकडनं सदरची कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये प्रथमदर्शनी गोवा बनावटीचं मद्य जप्त करण्यात आलेलं आहे. यामध्ये जवळपास 86,000 बॉटल्स म्हणजे 2200 बॉक्स जप्त करण्यात आलेले आहेत आणि एक कंटेनर पण जप्त केलेला आहे आणि एक आरोपींना अटक केलेली आहे.
कुठून हे सगळं जप्त करण्यात आलेलं आहे?
सदरचा पुणे बेंगलोर हायवे म्हणजे सातारा हायवे, पुणे सातारा हायवेवरती खेड शिवापूरच्या पुढे याच्यामध्ये सदरचा आमच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार वाहनाची तपासणी केली आणि माहिती अशी मिळाली होती की सदरचा कंटेनर हा औरंगाबाद आणि जालन्याच्या दिशेने सदरचा कंटेनर जात आहे. यामध्ये तसे प्रथमदर्शनी जे काही कागदपत्र सापडलेले आहेत त्यामध्ये सौंदर्य प्रसाधने किंवा मेडिकल्स च्या नावाखाली हे सदरची कन्साइनमेंटची वाहतूक केली जात असल्याचं प्रथमदर्शनी दिसून आलेलं आहे.
जो ज्याला पकडला आहे तो किती वर्षाचा आहे आणि कुठचा आहे?
याबाबतची माहिती आम्ही लवकरच शेअर करू. सदर नाही, महाराष्ट्र, आउट ऑफ महाराष्ट्र.
महाराष्ट्रीयन आहे का बाहेरचा?
हे सदरचं आंतरराज्यीय कनेक्शन दिसून येते, कारण की हे सदरचं मध्ये हे गोव्यामध्ये बनवलं गेलेलं आहे. याबाबत बॅच नंबर असेल किंवा त्याची मॅन्युफॅक्चरिंग कुठे झालेली आहे याबाबतचा अधिकचा तपास आणि हे जाणार कुठे होतं त्याबाबतचा पण अधिकचा तपास आमचं पथक करत आहे.
हा कंटेनर कुठून कुठे येतो?
गोवा राज्यातून हा आलेला आहे आणि गोवा राज्यातून वाया पुणे पुढे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जालन्यामध्ये प्रथमदर्शनी जात असल्याचं याच्यावरनं कागदपत्रावरून दिसून येत आहे.
जो
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. Bro, इसका ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.